तर त्या अतिशय मुरलेल्या राजकारणी होत्या. पेशव्यांनी त्यांना 2 ओळींचं पत्र पाठवलं होतं, तर त्यावर त्यांचं उत्तर असं होतं की रिकाम्या पत्रात एवढी चौकशी कशी काय? लोकांनुसार बदलणारी आहे म्हणून ती लोकसंस्कृती आहे. अमेरिकन माणसं किंवा युरोपियन काही देश जे आहेत तिथली जी लोक आहेत ती भारतीय लोकांपेक्षा हिंसक जास्त आहेत. कोकणामध्ये आपल्याला असं दिसतं की भूतांची मंदिरं आहेत, वेताळ हा खूप महत्वाचा देव आहे तिकडे. तळ कोकण जो आहे तिथे दशावतार खूप प्रसिद्ध आहे. यात्रांमध्ये शर्यती ज्या आहेत त्या कोकणापेक्षा घाटावरती खूप जास्त आहे, बैलांच्या शर्यती. जर खानदेशात गेलो तर तिथे रथयात्रा खूप मोठ्या प्रमाणात होते. ही संस्कृती कोणी एकाने तयार केली नाही, ती समूहातनं तयार होते. समूहातनं जशा अफवा तयार होतात तशाच त्या लोककथा तयार होतात.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते स्मार्ट मराठीमध्ये. आज आपण अशा व्यक्तीला भेटणार आहोत जे इतिहास संशोधक आहेत, त्यासोबतच लेखक आहेत आणि आता संपादक सुद्धा आहेत. Pranav Patil सर.
नमस्कार.
नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं स्मार्ट मराठीमध्ये.
नमस्कार.
थोडक्यात मी परिचय करून दिलाच, पण तुम्ही दिलात तर खूप छान होईल.
मी इतिहास अभ्यासक आहे आणि इतिहास अभ्यासातून मी लोकसंस्कृतीकडे सुद्धा वळालो आणि त्यानंतर शोधपत्रिका अशा प्रकारे मी रिपोर्ताज लिहिले आहे. त्यानंतर दिवाळी अंकांमधनं लेखन केलेलं आहे, काही फेलोशिपसाठी संशोधन केलेलं आहे आणि आता अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दीनिमित्त त्यांचा एक गौरवग्रंथ काढला आहे, त्याचं संपादन मी केलं आहे. अशा प्रकारे एक साहित्य क्षेत्रातलं एक छोटं पाऊल म्हणता येईल माझं.
निश्चितच सर, हे छोटं जरी पाऊल असलं तरी मला वाटतं लहानपणापासून पाऊल इकडे वळले असतील तर लहानपणापासून आतापर्यंत शिक्षण कसं होतं आणि काय थोडक्यात माहिती होती तुमच्याबद्दलची सांगा.
मी तसं ज्ञानप्रबोधिनीचा विद्यार्थी आहे आणि शाळेमधूनच वाचनाचे संस्कार असल्यामुळे कुठेतरी लहानपणापासून ते रुजलं होतं. आणि आमच्या शाळेमध्ये एक खूप वेगळी गोष्ट होती की शिक्षकांनी वर्गातून जर बाहेर काढलं तर वर्गाच्या बाहेर न थांबता तुम्ही लायब्ररीत जाऊन बसा, एक अशी आम्हाला सूचना होती. त्यामुळे कधी आम्हाला वर्गातून बाहेर काढतील आणि आम्ही लायब्ररीत जाऊन बसू असं ते आम्हाला व्हायचं. आणि सुट्टीच्या दिवशी सुद्धा आम्ही शाळेत जायचो आणि लायब्ररीमध्ये बसायचो. तर त्या लायब्ररीमध्ये खूप असंख्य प्रकारच्या गोष्टीची पुस्तकं, त्यानंतर विविध विषयांची, विज्ञानावरती, विज्ञान कथा असेही विषय आम्ही तिथे परिचित झाले. आणि वेगवेगळ्या पुस्तक प्रदर्शन आमच्या शाळांमध्ये व्हायचे, त्यामुळे पुस्तकाचं खूप आकर्षण होतं आम्हाला. आणि कधीच असं वाटलं नव्हतं की लेखक होईल मी किंवा लिखाण करेल किंवा संपादन करेल, परंतु ती आवड कुठेतरी आपल्याला स्वस्थ बसू देत नाही. आणि नंतर असं लक्षात येतं की ह्याच विषयामध्ये आपण चांगलं करू शकतो.
आणि चांगलं लिहूही शकतो. त्यामुळे मग कुठेतरी लिखाणाकडे मी वळालो आणि त्यामध्ये मजा पण येते, त्यामध्ये समाधान पण वाटतं. त्यामुळे मग ह्या क्षेत्राकडे मी आलो. तसं माझं पुढचं शिक्षण झालं SP कॉलेजला. SP कॉलेजला पण एक खूप मोठा सांस्कृतिक इतिहास आहे आणि सतत त्या कॉलेजमध्ये कार्यक्रम होत असतात. मोठे मोठे लेखक आम्ही त्या कॉलेजमध्ये ऐकले. त्यानंतर मी पुढे भविष्याच्या दृष्टीने कुठेतरी सिक्युअर करिअर असावं म्हणून मी लॉ क्षेत्राकडे वळालो आणि असं लक्षात आलं की जितकं मी त्या क्षेत्राला टाळतोय तितकं मी त्या क्षेत्राकडेच पुन्हा पुन्हा वळतोय.
असावं. वळतोय.
त्यामुळे मग ते स्वस्थ कुठे बसू देत नव्हतं. त्यामुळे मी टिळक महाराष्ट्र युनिव्हर्सिटीमधून त्याच काळामध्ये MA इतिहास केलं आणि लॉचं शिक्षण झाल्यानंतर एक वर्षभर मी आईवडिलांना सांगितलं होतं की मला आता काहीच करायचं नाहीये, मला एक वर्षभर तुम्ही द्या. जसं आपण बघतो की अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये एक कल्चर आहे की तुम्ही शाळा शिकल्यानंतर एक 2-3 वर्ष तुम्ही स्वतः एक्सप्लोअर करा, कुठेतरी नवीन ठिकाणी जा, वेगळ्या देशांमध्ये जा किंवा वेगळ्या प्रांतांमध्ये जाऊन तुम्हाला नक्की काय करायचं ह्याचा शोध घ्या. आणि दुसरं असं की तुम्ही स्वतःचाही शोध घ्या, असं एक त्यामागे भावना असते. त्या प्रकारे मी असं घरी सांगितलं आणि घरच्यांचे आभार की त्यांनी मला तसं एक वर्ष दिलं. आणि मजा म्हणजे त्याच वर्षी मला डॉक्टर अरुणा ढेरे यांनी त्यांच्या वडिलांच्या नावाने राची ढेरे फेलोशिप दिली आणि त्या फेलोशिपमध्ये मला ग्रामदेवतांचा अभ्यास करायचा होता. आणि दुसरीकडे माझ्या घरचे खुश झाले की हा आता संशोधनासाठी पैसे मिळत आहेत, फिरायलाही पैसे मिळणार आहेत. तर कुठेतरी घरच्यांचा विरोध मावळला आणि मी या क्षेत्राकडे पूर्णपणे वळालो. आणि ग्रामदेवतांचा अभ्यास करताना मी कुठे मग देवराया असतील, गडकिल्ले असतील, हे सुद्धा पाहिले. कोकणामध्ये गेल्यानंतर तिथली लोकसंस्कृती एक वेगळीच होती. त्यामुळे अनेक विविध विषयांचा अभ्यास होत गेला आणि त्याचं वाचनही होत गेलं. तशा प्रकारे पाठिंबा घरून मिळाला, त्या प्रकारे मार्गदर्शन पण मिळालं. त्यामुळे ह्या क्षेत्राकडे वळालो. आणि मध्ये लॉकडाऊनमध्ये मी पत्रकारिता केली, त्यामध्ये शोध पत्रकारिता ह्या विषयाकडे वळालो. त्यानंतर मी माझं शिक्षण अर्धवट राहू नये म्हणून pune विद्यापीठातून LLM पण पूर्ण केलं. ते सुद्धा माझ्या आवडत्या विषयामध्ये पूर्ण केलं, इंटरनॅशनल लॉ आणि ह्युमन राईट्समध्ये. आणि त्याच वेळेस इंडॉलॉजी नावाचा मी डिप्लोमा केला टीमईमधून. त्यामुळे ह्या सगळ्या लोकसंस्कृतीमध्ये ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ज्यांचा संबंध प्राचीन संस्कृतीशी आहे, त्यांचे अर्थ उलगडायला लागले. आणि एखाद्या गोष्टीचा जेव्हा आपल्याला अर्थ उलगडतो तेव्हा अधिक मजा येते आपल्याला.
बरोबर.
आणि त्यामुळे मग ह्या सगळ्याचा अभ्यास करता करता मी आज ह्या टप्प्यावरती आलोय असं मला वाटतं.
निश्चितच सर, काही दिवसांपूर्वीच संपादक म्हणून तुम्ही अहिल्याबाई होळकर यांच्यावर पुस्तक सुद्धा लिहिलं, संपादित केलं.
हो.
याबद्दल काय सांगा? अहिल्याबाई होळकर यांच्यावरच का लिहावं असं वाटलं?
खरं तर हे त्रिशताब्दी वर्ष आहे त्यांच्या जयंतीचं आणि पुण्यामध्ये एका कार्यक्रमाला मी श्रोता म्हणून गेलो होतो. तो कार्यक्रम होता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अध्यासन केंद्र, त्याची स्थापना होती. आणि त्या अध्यासन केंद्राच्या कार्यक्रमाला मी गेल्यानंतर तिथे असा एक विषय आला की आपण वर्षभरामध्ये अहिल्यादेवींच्या संबंधित जे जे संशोधक होऊन गेले किंवा जे जे संशोधन करतायत आणि त्यात ते जे संशोधन प्रकाशित झाले त्या सगळ्यांमध्ये निवडक जी गोष्ट आहे त्याचा एक आपण ग्रंथ करूया अशी एक कल्पना मांडली गेली. आणि मी सहज म्हणून गेलो की ठीक आहे, मी हे जबाबदारी मी स्वतःवरती घेतो. पण नंतर माझ्या असं लक्षात आलं की बाकीच्यांना जेवढ्या अहिल्यादेवी माहिती आहेत तेवढ्याच मला माहिती आहेत, त्यामुळे मला घाम फुटला खरं तर. पण मी त्यांच्याविषयी जितकी पुस्तकं मिळतील, जितके ग्रंथ मिळतील, पत्रसंग्रह आहेत त्यांचे, हे सगळं जमा करत गेलो. आणि माझ्या असं लक्षात आलं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये स्त्रियांचा इतिहास हा कुठेतरी फक्त स्त्रियांनीच लिहिला पाहिजे, त्यांच्यावरती मग कादंबरी टाईप रडगाणं लिहिलं पाहिजे, असं सगळीकडे लिखाण होतं. त्यामुळे खरोखर ज्यांनी संशोधन केले अशा लोकांना मी शोधायला सुरुवात केली. आणि मग भारतभरातून मी असे साधारण 35 लेखक निवडले. त्यातले 17 जे संशोधक होते ते सध्या हयात नाही आहेत, असे पण संशोधक होते. त्यामध्ये इंदोरचे काही संशोधक आहेत, नागपूरचे संशोधक आहेत, मध्य भारतातले भोपाळ वगैरे ह्या भागातले सुद्धा संशोधक आहेत. आणि स्वतः अहिल्यादेवींच्या काळामध्ये जॉन माल्कम नावाचा जो ब्रिटिश अधिकारी होता त्याने सुद्धा लिहून ठेवलेलं होतं. असं सगळं समकालीन आणि त्यानंतर झालेलं संशोधन असे जे लेख होते आणि काही नवीन विषयांवरती काही नवीन लोकांकडून लिहूनही घेतलं आम्ही. आणि त्यामध्ये हा सगळा वर्षभराचा कालावधी गेला. त्या वर्षभरामध्ये मी सुद्धा अभ्यास केला ह्या विषयावरती आणि मग त्या लेखांचं संपादन आम्ही केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे अहिल्यादेवींचे अप्रकाशित शिलालेख, अप्रकाशित ताम्रपट, अप्रकाशित पत्र ही कुठेही नाही आहेत, ती ह्या सगळ्या ग्रंथामध्ये आम्ही घेतलेली आहेत. त्याशिवाय लोकसंस्कृती माझा आवडता विषय असल्यामुळे अहिल्यादेवींच्या वरती समकालीन शाहिरांनी केलेले पोवाडे असतील, काव्य असेल, पंडितांनी रचलेलं संस्कृत काव्य असेल, हे सुद्धा आम्ही या ग्रंथामध्ये घेऊन तो एक दर्जेदार आणि संदर्भमूल्य असलेला ग्रंथ कसा होईल याकडे आम्ही लक्ष दिलं. आणि 31 तारखेपासून तो महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध आहे आणि ऑनलाईनही लगेच म्हणजे लवकरात लवकर तो उपलब्ध होईल.
31 मे पासून जे प्रणव सरांचं पुस्तक आहे ते सर्वत्र महाराष्ट्रात आणि ऑनलाईन सुद्धा तुम्हाला सुद्धा मिळेल. आत्ता सुद्धा जरी तुम्ही बघितलात तरी सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. एकदा नक्की वाचा. पण याबद्दलची अजून माहिती घेण्यासाठी मी सर तुम्हाला विचारते की punyashlok ahilyabai holkar यांच्याबद्दलचा एखादा धडा, जसं तुम्ही म्हणालात इतरांना जेवढी माहिती आहे तेवढीच इतर लोकांना सुद्धा आता माहिती असेल, पण एक वेगळापणा काय त्यामध्ये जाणवला की स्त्री ते देवता तुम्ही असं खाली लिहिलेलं आहे, काय तो वेगळापणा होता नक्की?
स्त्री ते देवता हा त्यांचा जो प्रवास आहे, हेच आमच्या पुस्तकाचं टायटल आहे खरं तर, की अहिल्यादेवी त्यांच्या हयातीमध्येच देवत्वापर्यंत पोहोचलेले होते. त्यांच्या हयातीमध्ये त्यांच्या प्रयागराज असेल, अयोध्या असेल, वाराणसी असेल, इथे त्यांच्या मूर्ती बनवल्या गेल्या आणि पूजा सुरू झाली. तर ही किती मोठी गोष्ट आहे की एक मराठी मुलखातली मुलगी उत्तर भारतामध्ये जाते एका सरदारांच्या घरामध्ये आणि तिच्या कर्तृत्वाच्या बळावरती ती देवत्वाला पोहोचते. हे कुठेतरी आपण खूप वर्ष दुर्लक्षित केलं आणि आज त्याला 300 वर्ष झाली. मग हे सगळं शोधत असताना मला इतके त्यांचे चरित्राचे वेगळे पैलू दिसले की आपल्याला असं वाटतं की अहिल्यादेवी खूप अशा साध्या भोळ्या किंवा धार्मिक खूप असतील, परंतु त्यांचं चरित्र वेगवेगळ्या अंगाने जर आपण पाहिलं तर त्या अतिशय मुरलेल्या राजकारणी होत्या. त्यांची जर पत्र आपण पाहिली, त्यातली जर भाषा पाहिली, उदाहरणार्थ पेशव्यांनी त्यांना 2 ओळींचं पत्र पाठवलं होतं, तर त्यावर त्यांचं उत्तर असं होतं की रिकाम्या पत्रात एवढी चौकशी कशी काय. तर अशा प्रकारची त्यांची भाषा होती. त्यानंतर त्यांची जर पत्र पाहिली तर त्या काय प्रकारचा विचार करत होत्या, किती सावध होत्या. तर एकच उदाहरण मी देऊ इच्छितो की होळकरशाही मल्हाररावांनंतर खूप वाद झाले. खंडेराव होळकर त्यांचे पती वारले, त्यांचा मुलगा मल्हारराव होळकर वारला. त्यानंतर ह्या दौलतीचा करायचा काय असा प्रश्न पडला. आणि त्यावेळेस अहिल्यादेवींनी तुकोजी होळकर हे त्यांच्या चुलत घरातले, त्यांना हाताशी घेऊन राज्यकारभार सुरू केला. तर नाना फडणीस जे pune दरबारचे कारभारी होते, तर त्यांचं असं मत होतं की घोडा एकाच्या हाती आणि लगाम दुसऱ्याच्या हाती असं नको, कुणीतरी एकाने कारभार करा. म्हणून तुकोजी होळकरांनाच सगळे द्यावं आणि अहिल्यादेवींना 4-5 गावात येऊन घरी बसवावं असं त्यांचं मत होतं. तर महादजी शिंदेंनी त्यांना पत्र लिहून सांगितले की बाई तुम्हाला वाटते तेवढी सोपी नाहीये, तुम्ही 5,000ची फौज घेऊन गेला तर त्या 10,000ची फौज घेऊन आधीच उभ्या असतील. तर हे जे त्यांच्याबद्दल समकालीन लोकांचं जे आकलन होतं त्यातून दिसतं की त्या किती सावध दूरदर्शी होत्या. आणि आपल्याला असंच वाटतं की त्यांनी सगळ्या तीर्थक्षेत्रांचा विकास करून नुसता धार्मिक खर्च केला, तो तसं नव्हतं. तर खूप बारकाईने अभ्यास करून असं लक्षात आलं की भारतभर जिथे जिथे त्यांच्या अन्नछत्र, धर्मशाळा आणि जीर्णोद्धार केला तिथे त्यांचे त्यांचे सेंटर्स होते आणि तिथून त्यांना वेळोवेळी ज्या संवेदनशील बातम्या होत्या त्यांचे हेर पाठवायचे, तिथून येणारी माणसं त्यांना त्या बातम्या द्यायच्या. त्यामुळे एक अद्ययावत हेरांचं जारं माहितीचं, आज माहितीचं जे युग आहे की ज्याच्याकडे जितकी इन्फॉर्मेशन आहे आणि ती कशा प्रकारे तो वापरतो त्या प्रकारे तो पुढे जाईल असं आहे. त्या काळामध्ये सुद्धा तसंच होतं की भारतभरातून त्यांना ह्या खबरा यायच्या, त्या प्रकारे त्यांच्या योजना व्हायच्या, मोहिमा आखल्या जायच्या आणि याच्या बळावर त्यांनी त्यांच्या हयातीपर्यंत ते राज्य व्यवस्थित टिकवून ठेवलं.
बरोबर.
आश्चर्याची गोष्ट की त्या काळामध्ये इतकी धामधूम होती तरी त्यांच्या राज्यावरती एकदाही आक्रमण झालं नाही. की एक स्त्री, कमकुवत स्त्री म्हणून त्यांच्याकडे काही लोकांनी पाहिलं, परंतु आपण लक्षात घेतलं पाहिजे की एकदाही त्यांच्या हयातीमध्ये कुणी आक्रमण केलं नाही त्यांच्या राज्यावरती. तर ह्याच्या मागे खूप मोठा धोरणीपणा, एक मुरब्बी राजकारणी, एक हुशार राज्यकर्ती, हे सगळे त्यांचे गुण लक्षात येतात आणि ते एका स्त्रीमध्ये होते हे समकालीन लोकांना सुद्धा बघवले नाहीत. पेशव्यांच्या वकिलांनी सुद्धा अनेक ठिकाणी लिहून ठेवले की बाई फार शहाणे आहेत, बाई आम्हाला काही करून देत नाही, पत्र दाखवत नाहीत, अमुक तमुक असं खूप लिहिलेलं आहे. त्यामुळे स्त्रियांचा इतिहास कुठेतरी आपण दाबला असं वाटायला लागलं, म्हणून मी या चरित्राकडे वळालो. आणि खरोखर मला आता असं वाटतं की मी आधीच याच्याकडे वळालो असतं तर आणखीन चांगलं काहीतरी करू शकलो असतो. पण 300व्या वर्षी त्यांचे ऋण फेडण्याची ही मला संधी मिळाली, त्या बाबतीत मी स्वतःला धन्य समजतो.
निश्चितच प्रणव सर, या पुस्तकाच्या माध्यमातून आता तो सगळा इतिहास जाईलच आणि जितक्या परखडपणे तुम्ही सांगताय आणि त्यांची भूमिका तितकी परखड होती आणि तीच मला वाटतं पुस्तकात सुद्धा प्रेक्षकांना वाचायला मिळेलच.
होय, होय.
पण आता तुम्ही जसं सांगितलात की लोकसंस्कृतीचा भाग आणि लोकसंस्कृतीविषयी तुम्ही घेतलेलं ज्ञान, तर आपल्या भारतभर किंवा महाराष्ट्रभर कशा लोकसंस्कृती आहेत आणि तुम्हाला काय वेगळेपणा वाटला?
लोकसंस्कृतीचं वैशिष्ट्य असं आहे की ती भौगोलिक परिस्थितीनुसार बदलते, परंतु समान जिथे भौगोलिक परिस्थिती आहे तिथे ती समान पण सापडते आपल्याला. आणि लोकसंस्कृतीचं प्रदेशानुसार वैविध्य सापडतं. मग ते आपल्या खाण्यापासून तुमच्या पोशाखापर्यंत, अगदी तुमचा विचार कसा असेल किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीकडे रिॲक्ट कसं होणार हे सुद्धा लोकसंस्कृतीतल्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्यापर्यंत येतात. दुर्गा भागवतांबद्दल आपण जर म्हणायचं झालं तर त्यांनी एके ठिकाणी लिहून ठेवले की अमेरिकन माणसं किंवा युरोपियन काही देश जे आहेत तिथली जी लोकं आहेत ती भारतीय लोकांपेक्षा हिंसक जास्त आहे. का तर त्यांनी उत्तर असं दिले की त्या लोकांना लोककथा नाही आहेत. लोककथा लहानपणापासून जसे आपण ऐकतो त्यानुसार आपलं बिल्डअप झालेलं असतं.
बरोबर.
लोककथांमधून आपण पोचलेलो असतो. आणि हे कसं आहे की आपल्याला जसं शरीर वाढतं ते जे आपल्याला दृश्य दिसतं तसं हे दिसत नाही आपल्याला. आणि ह्या लोककथांमधून आपण मोठे झालेलो असतो. म्हणजे उदाहरणार्थ भारतीय माणूस कोणाचाही पाय लागल्यानंतर पटकन पाया पडतो, म्हणजे तो विचार नाही करत मी पाया पडू की नको, ही त्याची पटकन रिॲक्शन आहे.
पाय पडतो.
ह्या सगळ्या गोष्टी लोककथांमधून आपल्यापर्यंत रुजलेल्या असतात. त्यामुळे भारतीय माणसाचा पूर्ण व्यवहार जो आहे तो लोकसंस्कृतीवरतीच आधारित आहे असं मला नेहमी वाटतं, कारण ती त्याची प्राचीन काळापासून जुळलेली नाळ आहे आणि ती अनेक वेळा बदलते. लोकसंस्कृतीचं हेच वैशिष्ट्य आहे की तुमचा व्यवसाय बदलला, परिस्थिती बदलली, आर्थिक परिस्थिती बदलली आणि अनेक बदल झाले तर तीही बदलते. लोकांनुसार बदलणारी आहे म्हणून ती लोकसंस्कृती आहे. आणि ही संस्कृती कोणी एकाने तयार केली नाही, ती समूहातनं तयार होते. समूहातनं जशा अफवा तयार होतात तशाच त्या लोककथा तयार होतात. आणि ह्या लोककथांमध्ये खूप रंजन आहे, त्यामध्ये सांस्कृतिक इतिहास आहे आपला दडलेला आणि त्यातून आपण खरं तर एक वेगळ्या प्रकारची शाखा सुद्धा त्याला मानलं जातं युरोपामध्ये. लोकसंस्कृती ही वेगळीच शाखा मानली जाते युरोपामध्ये. पण आपल्याकडे कुठेतरी हा मौखिक इतिहास आहे, तो महत्त्वाचा नाहीये अशा प्रकारेच त्याच्याकडे पाहिलं जातं, परंतु तो अतिशय महत्त्वाचा विषय. मध्यंतरी सुधा मूर्तींनी असं सांगितलं होतं की स्टोरी टेलिंग हा खूप महत्त्वाचा विषय आणि त्यांनी त्यांच्या कादंबरींमधून ज्या लोककथा आजच्या जनरेशनपर्यंत आणल्या त्यातूनच त्या प्रसिद्ध झाल्यात खरं तर. आणि ह्या त्यांना आजींनी सांगितलेल्या गोष्टी, अमुक गोष्टी अशा त्यांनी त्या पुस्तकांमधून मांडल्या, त्यामुळे त्यांचं लेखन खरं तर प्रसिद्ध पावलं.
आता बघायला गेलं तर निश्चितच तुम्ही जसं म्हणताय की सुधा मूर्ती असतील, त्यांची स्टोरी टेलिंगची पद्धत आहे आणि ती एक लोककथा असल्यामुळे लोकसंस्कृतीशी जोडली गेलेली आहे.
होय.
आपल्या भागामध्ये वेगवेगळ्या लोकसंस्कृती किंवा जसं काही भागातील लोकांना रांगडा आहे म्हणतात, काहींना म्हणतात की खूपच शांत आहेत, नम्र आहेत, अशी लोकं आहेत.
हं, हं.
ही लोकसंस्कृती आणि लोकांचे स्वभाव कसे मिळते जुळते झाले?
खरं सांगायचं तर प्रदेशानुसार महाराष्ट्राची आणि भारताचीच एकूण लोकसंस्कृती खूप वेगवेगळी आहे. जसं आपण कोकणात गेलो तर कोकणामध्ये लोकसंस्कृतीमध्ये नाट्य हा प्रकार खूप आहे.
हं, हं.
त्याच्यामध्ये मग दशावतार असेल, त्यानंतर लळित हा प्रकार असेल, त्याच्यामध्ये स्त्री पात्र सुद्धा पुरुष पात्र करतात, असे पण आहेत.
हं, हं.
आणि महाराष्ट्राचं वैशिष्ट्य असं आहे की जातीनुसार पण वेगवेगळ्या लोकसंस्कृती आहे. जशी धनगरांची वेगळी लोकसंस्कृती आहे, त्यांचं स्वतःचं नृत्य आहे. तर मला असं वाटतं की कोकणामध्ये लोकसंस्कृतीचं मिश्रण अनेक ज्या समूहांचं स्थलांतर झालं त्यामुळे खूप झालेलं आहे.
हं, हं.
कोकणामध्ये जर आपण कोकण हा भाग mumbai पासून खाली गोव्यापर्यंत जर पाहिला, त्याच्यामध्ये ईस्ट इंडियन ख्रिश्चन असतील, त्यांची एक वेगळी लोकसंस्कृती आहे. त्यानंतर जे ज्यू लोक आहेत, जे अलिबाग पट्ट्यामध्ये येतात, त्यांची वेगळी लोकसंस्कृती आहे. रत्नागिरी ह्या परिसराची वेगळी आहे. त्यानंतर तळ कोकण जो आहे तिथे दशावतार खूप प्रसिद्ध आहे, त्यांची वेगळी लोकसंस्कृती आहे. उत्तर कोकणामध्ये लळित आणि हा अनेक छोटे छोटे प्रकार आहेत, त्यांची लोकसंस्कृती वेगळी आहे. जर आपण घाटावरती आलो तर घाटावरच्या ज्या जत्रा यात्रा त्या बहुतांश चैत्र महिन्यातल्या आहेत.
असतात. हं.
चैत्र महिना काय तर त्यावेळेस बऱ्यापैकी शेतीची कामं संपलेली असतात आणि लोकांकडे वेळ असतो.
हं.
मग ह्या वेळांमध्ये आपल्याला असं दिसतं की यात्रांमध्ये शर्यती ज्या आहेत त्या कोकणापेक्षा घाटावरती खूप जास्त आहे, बैलांच्या शर्यती. कारण बैल हा जो प्राणी आहे तो काय म्हणूया की त्याचं प्रजोत्पादन आणि त्याची वाढ ही चांगली घाटावरती होते. आणि कोकणामध्ये सुद्धा जे बैल वगैरे जातात ते सगळे घाटावरून नेले जातात, कारण तिथे फारशी जनावरं आणि दुधाचा तुटवडाच आहे.
हं. हं, हं. हं.
तर घाटावरची जी लोकसंस्कृती, तर कुस्ती परंपरा मोठ्या प्रमाणात आहे, जी कोकणातल्या यात्रांमध्ये दिसत नाही आपल्याला.
हं, हं, हं.
त्यानंतर घाटावरचे देव पण थोडे वेगळे आहेत. कोकणामध्ये आपल्याला असं दिसतं की भूतांची मंदिरं आहेत, वेताळ हा खूप महत्वाचा देव आहे तिकडे. तेच घाटावरती वेताळ हा गावाच्या बाहेर कुठेतरी दगड रूपामध्ये पूजला जातो.
हं.
तेच कोकणामध्ये त्याची मोठी मंदिरं आहेत. आणि घाटावरचे जे ग्रामदैवत आहे त्यामध्ये भैरवनाथ हा खूप महत्वाचा देव आहे. तर ह्या भैरवनाथाच्या यात्रा जत्रा, त्यांच्या लोककथा ह्या खूप वेगळ्या आहेत. तेच आपण जर विदर्भामध्ये गडचिरोली वगैरे त्या झाडीपट्ट्यामध्ये गेलो तर तिकडे एक लोकनाट्याची वेगळी परंपरा आहे, तिथल्या नाटकाची वेगळी परंपरा आहे.
हं, हं.
जर खानदेशात गेलो तर तिथे रथयात्रा खूप मोठ्या प्रमाणात होते आणि तिकडे गुजरातचा इन्फ्लुएन्स थोडासा आपल्याला दिसतो.
हं. आहे. हं.
तेच आपल्याला सोलापूर आणि नांदेडचा काही कर्नाटक बॉर्डरचा जर एरिया पाहिला किंवा जो आंध्र प्रदेशचा पूर्वी भाग होता, तर तिथे आपल्याला असं दिसतं की त्या संस्कृतीचा खूप मोठ्या प्रमाणात प्रभाव आहे. जसं सोलापूरला सिद्धेश्वर यात्रा आहे, त्याच्यामध्ये लिंगायत परंपरा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसते.
बरोबर. हं.
तेच कोल्हापूरच्या काही कर्नाटक बॉर्डरवरती आपल्याला तशा प्रकारची दिसते. तेच pune परिसरामध्ये जर आपल्या काही यात्रा जत्रा पाहिल्या तर तिथे बगाड प्रथा खूप प्रसिद्ध आहे आणि हा सगळा जो फरक आहे तो सगळ्या लोककथा, तिथली भौगोलिक रचना ह्यानुसार सगळा तो पडलेला आहे.
हं.
आणि त्याही लोक जत्रांमध्ये आपल्याला असं दिसतं की खाद्य परंपरा पण खूप मोठी आहे. त्या यात्रांमध्ये कुठल्या दिवशी कुठला नैवेद्य असेल, लोकांच्या घरी काय असेल, उपवास असेल की नसेल, मग तो नॉनव्हेज असेल की व्हेज असेल, पुरणपोळी आहे की नाही, मग ते विदर्भामध्ये वेगळं आहे, असा सगळा तो विविध रंग आहेत याचे सगळे. आणि ते अभ्यासताना खूप मजा येते, कारण ते सध्या अजून टिकून आहे. ते जसं इतिहास आपण म्हणतो की मृत आहे, तशी लोकसंस्कृती अजून जिवंत आहे.
जसं आता आपण म्हणतोय की इतिहास मृत आहे, पण इतिहास वाचूनच माणूस पुन्हा एकदा जिवंत होतोय असं मला वाटतं, की ती ऊर्जा येते.
हो.
आणि म्हणूनच आपण आता punyashlok ahilyabai holkar असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील, बरेच अशी लोक आहेत ज्यांचा इतिहास वाचून आपल्याला कळतं की या लोकांना किती दूरदृष्टी होती, जे की आज घडतंय.
हो.
पण मला आता तुम्ही जसं म्हटलात की इतिहास लोप पावत जातो पण लोकसंस्कृती जिवंत राहते. तर आता काहीच्या म्हणजे आत्ताची जी पिढी आहे या पिढीच्या मुलांना म्हटलं जातं की संस्कृती नष्ट करायला लागले. तर तुम्हाला वाटतं का खरोखरच की आत्ताची जी पिढी आहे यांना लोकसंस्कृतीबद्दल म्हणा किंवा आपली जी संस्कृती आहे त्याचा विसर पडत चाललाय आणि विदेशी संस्कृती अडॉप्ट करतायत लोक, याबद्दल तुमचं मत काय आहे बेसिकली?
हं, हं. खरं तर प्रत्येक पिढीमध्ये सगळ्यांना असं वाटतं की पुढची पिढी ही हळूहळू ती लोकसंस्कृती विसरत चालली. पण मजा म्हणजे की लोकसंस्कृतीचं हेच वैशिष्ट्य की त्यामध्ये बदल होत राहणार आहेत आणि हे बदल कालानुरूप आपल्याला स्वीकारावेच लागतील, कारण लोकांमध्ये जसे बदल होतात तेच संस्कृतीमध्ये आपल्याला दिसतात. एक खरं आहे की जी लोकसंस्कृती त्याबद्दल समाजामध्ये अवेअरनेस नसल्यामुळे, त्यांचे अनेक गोष्टींचे अर्थ माहीत नसल्यामुळे लोकांना असं वाटतं की हा सगळा अंधश्रद्धेचा प्रकार आहे. तो नक्कीच अंधपणे केला तर अंधश्रद्धेचाच भाग आहे, पण तुम्ही जर त्याच्या मागची भावना आणि इतिहास जर समजून घेतला तर तुम्हाला खूप मजा येईल की ग्रामदेवता कशा निर्माण झाल्या, मग त्या जशा रोगदेवता आहेत आपल्या गावकुसावरती असतात त्या का तयार झाल्या. जसं पूर्वी साथीचा आजार आले की सगळे मरियाईला जायचे, आता साथीच्या आजारांवरती औषध आहेत, त्यामुळे ह्या देवता कुठेतरी दुर्लक्षित झाल्या.
बरोबर.
पण तो पण आपल्या एक संस्कृतीचा इतिहासच आहे. ते आपण जर लक्षात घेतले तर मग आपण त्याच्याकडे एक कुतूहल म्हणून बघू, आपल्या भूतकाळातल्या लोकांनी कशा प्रकारे आयुष्य काढलं असेल, त्यांनी त्यांचं संस्कृती कशी होती, हे आपण जर जतन करू शकलो तर जतनपेक्षा आपण ते आत्ता सध्या डॉक्युमेंट करणं महत्त्वाचं आहे.
निश्चितच मला वाटतं सर, जोपर्यंत तुमच्यासारखी माणसं समाजात आहेत तोपर्यंत इतिहास परत येईल, लोकसंस्कृती परत येईल आणि पुढच्या पिढीला सुद्धा मुलाखतीच्या माध्यमातून म्हणा, तुमच्या पुस्तकांच्या माध्यमातून म्हणा, हे ज्ञान पोहोचत राहील. जसं आपण बोललो की लोकसंस्कृती हिंदू धर्मातील असते आणि त्याबद्दल बोललो, पण इतर धर्मात सुद्धा लोकसंस्कृती कशी असते?
खरं तर धर्माचं बंधन हे लोकसंस्कृतीला नाहीये. म्हणजे जगभरामध्ये आपल्याला असं दिसतं की लोकांची संस्कृती असल्यामुळे धर्म कुठलाही असले तरी तिथं संस्कृती असते वेगळी. म्हणजे अगदी आपण असं बघितलं की मुस्लिम जर देश आहेत तर अरब देशांची संस्कृती ही वेगळी आहे, त्यानंतर आखाती देशांची वेगळी आहे. तसं भारतामध्येही तसंच आहे. भारतामध्ये कसं आहे की कोकणी मुसलमानांची संस्कृती वेगळी. त्यांच्या ईदला होणारे पदार्थ हे घाटावरच्या मुसलमानांपेक्षा वेगळे आहेत. ते ग्रामदेवतांशी त्यांची नाळ जोडलेली आहे. त्यानंतर जे प्रकार आपण ग्रामदेवतांबरोबर करतो तेच ते दर्ग्या आणि त्या सगळ्या परिसरामधल्या त्यांच्या तीर्थस्थानांबरोबर ते आहेत जोडलेले. त्यानंतर आपल्याला असं दिसतं की ख्रिश्चन जे आहेत तर ते ग्रामदैवत म्हणून चर्चला बघतात आता, जे पूर्वी इतर देवतांना बघत होते. तर आगेरा नावाचा एक खूप मोठा उत्सव असतो ईस्ट इंडियन लोकांचा, की जे शेतकरी आहेत हे ख्रिश्चन, ते काय करतात की भाताचं पहिलं जे पीक आहे ते घोडागाडीमध्ये लादून नाचत नाचत त्या चर्चपर्यंत जातात, जी प्रथा पूर्वी ग्रामदेवतांबाबतीमध्ये होती. मग त्याच्यामध्ये ते लुगडी घालतात. आता नवीन जी जनरेशन आहे ते लुगड्यांचे ड्रेस शिवलेत त्यांनी, म्हणजे कारण हे सगळे मॉडर्न झाले ना आता, परंतु प्रथा टिकवायची म्हणून मग ते तशा प्रकारची ड्रेपरी करते. मग आता त्या लोकसंस्कृतीमध्ये बदल काय झालाय की पोर्तुगीजांमुळे ते पोर्क खायला लागले, म्हणजे डुकराचं मांस खायला लागले. मग त्या दिवशी ते विशिष्ट प्रकारे ते पोर्क बनवलं जातं, मग ते उत्साहाने पार्टी करून ते खाल्लं जातं. मग हे नाचत नाचत ते चर्चमध्ये घेऊन जातात, त्यावेळेस अक्षरशः ओवाळलं जातं. आणि त्या फादरला मी बघितलं की टिक्का लावला जातो, की ज्या तिथल्या लोकसंस्कृतीचा प्रथा आहे. आणि मजा अशी झाली की हे सगळं मराठीत होतं. त्यांच्या काय म्हणूया की प्रार्थना मराठीमध्ये आहेत. आणि जर आपण जसं कोकणाकडे खाली जातो तसं तिथल्या प्रार्थना ह्या कोकणीमध्ये, म्हणजे कोकणी गाणी आहेत येशूवरती. गोव्यामधल्या पण अनेक ठिकाणी कोकणी स्तवनं लिहिलेली आहेत. तर हे कसं आहे की लोकसंस्कृती स्थानिक भाषेमध्ये पसरते, त्यामुळे लोकसंस्कृती कधी विदेशी भाषेत नाही येत नाही आपल्याकडे, स्थानिक भाषेमध्ये त्याला एक वेगळं रूप आहे. वैशिष्ट्य म्हणजे काय की बायबलची सुद्धा अनेक तीन ज्या प्रती आहेत, म्हणजे किंवा आपण त्याचे व्हेरिएशन म्हणू, ते सुद्धा कोकणीमध्ये आणि ते सुद्धा बदललेलं आहे. आणि हे सगळं 16व्या शतकापासून आहे की फादर स्टीफन्सनी सुद्धा मराठीमध्ये जेव्हा बायबल आणलं तर ते आणताना सुद्धा त्यांनी त्याला असं नाव दिलं ख्रिस्त पुराण, म्हणजे कुठेतरी स्थानिक संस्कृतीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याला ख्रिस्त पुराण असं रूप दिलं. तेच ख्रिश्चनांमध्ये सुद्धा इतकं व्हेरिएशन आहे की तुम्ही वसईकडे जाल तर वसई प्रांतामध्ये सामवेदी ख्रिश्चन म्हणून आहेत की जे पूर्वी सामवेदी ब्राह्मण होते, तर ते त्यांची संस्कृती वेगळी आहे, त्यांना ते कादोडी संस्कृती असं म्हणतात. तर त्यांची लुगडी वेगळी आहेत, त्यांच्या उत्सवाच्या काळामधली ड्रेपरी वेगळी आहे, ते लाल हॅट घालतात वगैरे, असे खूप वेगवेगळे त्यांच्यामध्ये प्रथा परंपरा आहे. जसं अलिबाग परिसरामधलं जे ख्रिश्चन आहेत ते थोडेसे पोर्तुगीज संस्कृतीशी मिसळलेले लोक आहेत, तर त्यामुळे त्यांच्या सगळ्या यात्रा जत्रांमध्ये मग ते केक बनवतील, त्यानंतर पोर्तुगीजांनी आणलेले ज्या पदार्थ आहेत वांगी वगैरे बटाटा वगैरे, ते त्यांच्याकडे अजून टिकून आहे.
त्यांचे जे मूळ वाण आहेत ते त्यांच्याकडे आहेत अजून आणि ते खूप वेगळ्या प्रकारे त्यांची भाजी बनवणं असेल, त्यानंतर पोर्तुगीज मिश्रित marathi गाणी असतील, अशा प्रकारची गाणी म्हणणं असेल. म्हणजे काय होतं की लोकांची संस्कृती जेव्हा स्थलांतरानंतर मिक्स होते त्याचं प्रतिबिंब आपल्याला लोकसंस्कृतीमध्ये दिसतं.
यानंतर प्रेक्षक हो, तुम्हाला सांगायला मला आवडेल की ग्रामदेवता, त्याचबरोबर वेगवेगळ्या भागातील ग्रामदेवता, त्यांचे प्रकार आणि त्याचबरोबर त्यांची संस्कृती यावर सुद्धा बोलणार आहे आम्ही आणि त्याचा दुसरा भाग येतोय. तुर्तास हा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ दिलात.
धन्यवाद.
त्याचबरोबर जर तुम्हाला ही मुलाखत आवडली तर लाईक करा आणि शेअर सुद्धा करा, कॉमेंट सुद्धा करा, तुमचे प्रश्न जरूर विचारा आणि हो, जर तुम्ही smart मराठीला अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.